नमुना म्हणून एखाद्या भाजपवाल्यावर, एका तर भाजपवाल्यावर कारवाई करा की ईडीची ईडीची कारवाई होते. जसा तो ग्रहस्थ तुम्हाला सहयोग करायला तयार होतो, तसं त्या चौकशीचं पुढं काय होतं?
Kindly conclude.
ईडीवर जर श्वेतपत्रिका आणली असती तर लक्षात आलं असतं. किमान काही नमुना म्हणून एखाद्या भाजपवाल्यावर, एका तर भाजपवाल्यावर कारवाई करा की ईडीची, दाखवायला तरी निसती बाहेर जगाला, लोकाला, किंवा बा आमच्या सुद्धा लोकांचं चुकलं तर आम्ही त्यांना सोडत नाही. दुर्दैवानं आपण जर बघितलं असेल, ईडीची कारवाई होते.
कृपया समाप्त कीजिए.
हे माझा दोन दोन मिनिटात संपवतो साहेब.
Kindly conclude.
ईडीची ईडीची कारवाई होते. जसा तो ग्रहस्थ तुम्हाला सहयोग करायला तयार होतो, तसं त्या चौकशीचं पुढं काय होतं?
Kindly conclude.
किती लोकांना ईडीच्या नोटिसा गेल्या आणि जसे ती लोक तुमच्या बरोबर राजकीय ह्याच्यात सहभागी झाली, त्याच्यानंतर त्या ईडीच्या कारवाईचं काय झालं? मला वाटतं ह्याच्या बाबतीतली सुद्धा एक श्वेतपत्रिका या ठिकाणी सभागृहात ह्या गोष्टीवर सुद्धा चर्चा त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे.
बहुत बहुत धन्यवाद.
सभापती महोदय, आज या ठिकाणी संपवतो, संपवतो सभापती महोदय.
Please conclude.